नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतने कलाला तिच्या कामाचा मोबदला दिलेला असतो, म्हणून ती खूप खुश असते आणि हे सर्व आबामुळे शक्य झाले म्हणून आबांचे आभार मानण्यासाठी आबांच्या रूममध्ये आलेली असते. तर हे ऐकून आबासुद्धा खूप खुश होतात आणि कलाला सांगत असतात की आजपर्यंत चांदेकरांनी कधीही कुणाकडून असेच काम करून घेतलेले नाही. अद्वैतसुद्धा अशी व्यावसायिकता आणि असा व्यवहार अगदी काटेकोरपणे पाळतो हे तुला सुद्धा माहिती आहे. कला म्हणते की हो आजोबा, या तत्वावर तो चालतो आणि विशेष करून तुझ्याबरोबर सुद्धा हे पाळतो हे बघून खूपच बरे वाटले आणि आबा खूप खुश असतात. तर कला म्हणते की हो आजोबा, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात म्हणून मला हे सर्व जमले. हे पैसे मी देवी आई समोर ठेवते, आत्ता मला लगेच गोड बनवता येणार नाही, पण मी साखरेचा नैवेद्य मात्र दाखवते. आबा म्हणतात की ठीक आहे. तर कला ही आबांच्या पाया पडते. तर आबा आयुष्यमान भव असा खूप छान आशीर्वाद देतात. कला घाईने देवघरात येते आणि आपले ते पैशाचे पॉकेट ती देवी आई समोर ठेवते. देवी आईला हात जोडून म्हणते की देवी आई, तुझे आभार कसेच मानायचे, हे सर्व तर तूच तर करते. तू बघितलेस की किती संकट आले, किती लोकांचा यासाठी नकार होतात, परंतु ती सर्व संकटे पार करून मलाही आनंदाची बातमी मिळाली आणि देवी आई हे सर्व तूच घडून आणले. देवी आई, जरी मी माझ्या वडिलांच्या कर्जाचा अर्धा भाग जरी माझ्या खांद्यावर उचलू शकले तर माझ्याकडून त्यांना खूप मोठी मदत होईल. तू कठीण परीक्षा घेती मात्र पाठीशी सुद्धा उभी राहते आणि देवी आई तुझ्यामुळेच मला पुढे जाण्याचे पाठबळ मिळते. असेच सर्व नीट पार पडून दे, सर्व काही छान होऊन दे. तेव्हा कला खूप खुश असते. त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरला चहा देते. चहा घेऊन झाल्यानंतर दिनकर काजल आणि संगीताला म्हणतो की आज मी तुम्हाला खूप एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. दुपारून आपल्या घरी काही माणसं आपले घर पाहण्यासाठी येतील. संगीता विचारते की घर बघण्यासाठी म्हणजे नेमकं काय? तेव्हा दिनकर ती हिशेबाची वही संगीताला दाखवतो आणि हे बघ संगे, एकतर अगोदरच आपल्या डोक्यावर कर्जाचा इतका ओझ आहे, इतके मोठे कर्ज आपण कधी फेडणार हे तुला सुद्धा माहिती नाही आणि मला सुद्धा, म्हणून तो मी विचार केला आणि हे घर वि- विकण्याचा निर्णय घेतला. ते ऐकून तर काजल संगीता यांना खूप मोठा असा जबर धक्का बसतो. त्यानंतर इकडे कला ही खुशून किचनमध्ये काम करत असते. तर रजनी तिला पाहून विचारते की काय ग, आज तर खूपच खुश दिसते, कुठे चालली का? तर कला म्हणते की हो, मी माझ्या आईकडे जाते. तर रजनी म्हणते की हो अच्छा, तरी सकाळपासून मी पाहते तर एका माणसाची कळी मात्र अगदी खुललेली दिसते. कला, आज तुझ्या चेहऱ्यावर आज एक वेगळाच आनंद आहे. तर कला सुद्धा खुश होऊन म्हणते की रजनी मॅडम, तुम्ही अगदी बरोबर बोललात, आज मी प्रचंड खुश आहे, अगदी मोठमोठ्याने गाणे म्हणावे अशी माझी इच्छा होती. तेव्हा रजनी म्हणते की हो ना, मग गा की. तर कलाला खूप हसू येते आणि अहो नको, मला फक्त किती आनंद होतो मी तुम्हाला एवढेच सांगते. तेव्हा रजनी म्हणते की हो तुझे बरोबरच आहे, कारण माहेरून आपल्याला एक फोन आला तर किती आनंद होतो आणि जायचे म्हटल्यानंतर काय करू आणि काय नको असेच होते. तर कला म्हणते की हो रजनी मॅडम, तुम्ही अगदी खरे बोलतात, माहेरी एखादी गोष्ट आपण किती सहजपणे करू शकतो आणि जर तीच गोष्ट एखादी आपल्या सासरी करायची म्हटल्यानंतर तर ते किती अवघड असते. आणि मी येथे एक छोटीशी गोष्ट करून जाते आणि आईबाबांची खरंच मला खूप आठवण येते. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला अगदी खरं आहे, इतके दिवस झाले आमच्या लग्नाला तरीसुद्धा माझ्या माहेरचे पाय काय अजून माझे तुटले नाही. कला तुझे लग्न तर आत्ता झाले. अगं तेथील आठवण फक्त ही माणसाची नसते, तेथील वास्तू, तेथील छोट्या छोट्या वस्तू आणि तेथे अनुभवलेले सण, ऋतू ह्या सर्वांची आठवण निगडीत असतात. कला म्हणते की हो रजनी मॅडम, तुम्ही अगदी बरोबर बोलतात. माझे घर तसे छोटेसे आहे. मी, नैनाताई, गुंड्या आम्ही सर्व लहानच्या मोठ्या तेथेच झालो त्याच घरात, म्हणून त्या घरातील कोपरान कोपरा अगदी आठवणीत भरून गेला. मी म्हटले की घर छोटं आहे, जुने आहे, पण खरंच छान आहे. तेव्हा रजनी म्हणते की अगं जागा कशी असून दे, पण तिथल्या माणसांनी त्या घराला जिवंतपणा येतो. तेव्हा कला म्हणते की हो, आणि ह्याच आपल्या माणसांचे घर सोडून एका नवीन घरी जायचे म्हटल्यानंतर आणि ते घर आपलेसे करायचे म्हटल्यानंतर किती कठीण असते. शेवटी आपले ते आपले घर. तेव्हा कला म्हणते की त्या घरावर जे कर्ज आहे ते कधी त्या कर्ज त्या घरातून मुक्त होते आणि ते घर आमच्या हक्काचं आहे असे आम्ही जेव्हा सांगतो असे केव्हा होईल असे झाले आम्हाला. मोकळा श्वास घेण्यासाठी आम्ही मोकळे होऊ आणि आईबाबांना कर्ज फेडल्यानंतर खूप आनंद वाटेल. रजनी म्हणते की अगं कला, होईल सर्व व्यवस्थित, थोडासा वेळ दे. कलाच्या डोळ्यात मात्र पाणी आलेले असते. त्यानंतर इकडे दिनकरने जो संगीता आणि काजलला निर्णय सांगितलेला असतो घर विकण्याचा, तर ते ऐकून संगीता म्हणते की अहो काय बोलतात तुम्ही, तुम्हाला असे बोलवते तरी कसे, घर विकण्यासाठी काढले म्हणजे काय? तर काजल सुद्धा म्हणते की बाबा काय बोलतात तुम्ही हे सर्व. तर म्हणतो की अगं संगीत, तू तरी मला समजून घे, मला सुद्धा कधी असे वाटेल का घर विकावे म्हणून, पण हे कर्ज फेडायचे किती शक्य नाही, ते आपण कसे फेडणार? आणि तसेही आपण या घरात तिघेजण राहतो, दोन मुली लग्न होऊन गेल्यात आणि थोड्या दिवसात आपली काजल सुद्धा लग्न होऊन जाईल. तेव्हा काजल डोळ्यामध्ये पाणी आलेले असते आणि म्हणते की बाबा मी तुम्हाला सांगितले नाही आपण लग्न बिग्न काही करणार नाही म्हणून. दिनकर म्हणतो की अगं काजल, त्या म्हणायच्या गोष्टी असतात, आपल्या डोक्यावर इतके कर्ज आहे, लोकांचे आपण पैसे घेतले मग ते फेडावे तर लागेलच ना. तेव्हा संगीता खूप रडत असते आणि हे सर्व माझ्याचमुळे होते, मीच तुम्हाला कर्जामध्ये टाकले होते, मीच या सर्वाला जबाबदार आहे. तर काजल म्हणते की नाही ग आई. तेव्हा दिनकर संगीता जवळ येतो. संगे तू असे बोलू नकोस, गेल्या काळाच्या गोष्टी असतात, जे देवाच्या मनात असते ते सर्व काही होत असते. संगीता म्हणते की अहो पण, तर दिनकर म्हणतो की शांत हो, दुपारनंतर ते माणसं घरी येतील, घर तू व्यवस्थित आवरून ठेव, वाईट वाटून घेऊ नको, सर्व ठीक होईल, येतो मी. कारण दिनकरच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी आलेले असते आणि दिनकर आपल्या डब्याची पिशवी घेऊन आपल्या कामावर निघून जातो. तेव्हा काजल आणि संगीता एकमेकींच्या मिठीतून खूप रडत असतात. संगीता म्हणत असते की अगं काजल आपले घर जाते तेव्हा दोघी खूप रडत असतात. तर इकडे रजनी ही कलाला म्हणते की कला, मी तुला एक सांगू का, माहेरी जातच नाही. इकडे आल्यानंतर मी इतकी गुंतून गेले की माझे माहेर कधी मागे पडले ते मला कळलेच नाही. आत्ता सुद्धा माहेरी जायचे म्हटल्यानंतर खरंच खूप दडपण येते, जाऊ की नको जाऊ, कुणाची गैरसोय होईन का, असे खूप प्रश्न पडतात आणि तिकडे गेल्यानंतर सुद्धा चित्त हे माझे थारेवर नसते. पण तू मात्र असे करू नको, तुला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तू माहेरी नक्की जात जा. अगं आईबाबांना खरंच खूप बरे वाटते, त्यांच्या आनंदासाठी तरी तू माहेर जेव्हा असे असे सोडू नकोस. तेव्हा रजनीच्या डोळ्यामध्ये हे सर्व सांगताना पा पाणी आलेले असते, कारण तिला सुद्धा माहेरची खूप आठवण येत असते. परंतु श्रीकांत मात्र तिला काही तिकडे जाऊन देत नसतो, परंतु ती कलाला हे सर्व सांगत नाही. तर कला विचारते की रजनी मॅडम, तुम्हाला सुद्धा माहेरची खरंच खूप आठवण येते ना? मॅडम अहो आत्ताच राखी पौर्णिमा झाली, मग तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी का गेला नाहीत? तेव्हा रजनी आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि कलाला म्हणते की तू आईकडे जाणार आहेस ना, जाताना काहीतरी घेऊन जा, गोडाचा शिरा घेऊन जाशील का, तू अगदी छान करतेस. तर कला म्हणते की ठीक आहे मी घेऊन जाते, पण तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही दिले. रजनी मात्र खूप शांतच असते. त्यानंतर इकडे संगीता ही काजलला त्या घरातील आठवणी सांगत असते आणि खूप रडत असते की तिला या घरामध्ये ती लग्न होऊन उंबरठा ओलांडून आलेली असते. तुमचं खेळणं की लहानपण खिदळणं या घराने सर्व काही बघितले ग. या घरात कुठे काय ठेवले, कुठली गोष्ट कुठे आहे हे सर्व सांगायची गरज नव्हते, सर्व काही आठवत होते. आणि आज हेच घर आपले विकले जाते म्हणून संगीताला खूप रडायला येते. तेव्हा काजल सुद्धा खूप रडतच संगीताला आवरते. आई तू रडू नकोस, मला सुद्धा खूप आपले घर आवडते, पण आई मलाच कळत नाही की या घरासाठी मी नेमकं काय करू ते, तू सांग ना मी काय करू ते. आणि तेवढ्यात कलाचा फोन वा वाजत असतो. तर संगीता आणि काजल एकमेकींकडे पाहत संगीता आपला मोबाईल घेते आणि पाहून म्हणते की अगं काजू, कलाचा फोन आहे. तेव्हा काजल म्हणते की अगं आई फोन उचल आणि तिला सांग की बाबा काय करतात ते. तेव्हा संगीता म्हणते की नको, एकतर तिला तिच्याच घरचे टेन्शन खूप आहे आणि आणखीन आपल्या घरातील कुठे तिला काही सांगायचे, नको कशाला तिला हे सर्व सांगायचे. तेव्हा काजल म्हणते की हे असे असते, लग्न केले तर तुम्ही काही सांगायला बघवत नाही, म्हणून माझेच बरोबर आहे, लग्न करणार नाही तेच बेस्ट आहे. अगं आई तू निदान तिचा फोन तरी उचल. तर संगीता म्हणते की नको अगं काजल माझा श्वास सुद्धा ती ओळखते आणि माझ्या आवाजावरून ती नक्की ओळखेन की काहीतरी झाले म्हणून, त्यामुळे आता हा फोन उचलायला नको, मी तिला नंतर फोन करेन आणि तिच्याशी बोलेन. आणि संगीता काही कलाचा फोन घेत नाही, तर कलाला विचारच येतो. त्यानंतर इकडे दिनकर हा जे घर त्याला विकायचे असते त्यासाठी तो ते माणसं घेऊन आलेला असतो. संगीता त्यांना चहा पाणी वगैरे देते. तर ते विचारतात की किती जुने आहे हे घर. तेव्हा दिनकर म्हणतो की किती वर्ष साहेब, असे की माझ्या सर्व तिन्ही मुली या घरातच लहानच्या मोठ्या झाल्या, माझ्या लग्नाच्या अगोदरपासून मी या घरात राहतो, तसे पन्नाशीक वर्ष झाले असतील आणि घर व्यवस्थित पाहून घ्यावे लागेल म्हणून ते दोन्हीही ते गिराईक व्यवस्थित घर पाहून घेत असतात. अद्वैत गाडीत बसलेला असतो आणि कला त्यावेळी त्याला फोन करते. तेव्हा कलाचा फोन पाहून तो म्हणतो की नको त्यावेळी फोन करणे म्हणजे दुसरे कोण असणार, ही अति आगाऊ. अति आगाऊपणा मात्र हिच्यामध्ये ठासून भरलेला आहे. आणि परत तो स्वतःला म्हणतो की चांदेकर शांत राहा, काय करता, शाळेत असताना केलेले नाटक आठवा, जरा स्माईल म्हणून तो स्वतःला शांत करतो आणि हसून तो कलाला म्हणतो की हॅलो, हाय खरे. तेव्हा कला मात्र दच-, दचकते आणि काय चांदेकरांचाच फोन आहे ना हा विचारते. अद्वैत अगदी हसून शांतपणे म्हणतो की हो खरे, मीच बोलतो. कला म्हणते की अरे इतक्या शांतपणे बोलू नकोस, मला समजत नाही की काय ते. तेव्हा कला त्याला म्हणते की अरे मी तुला यासाठी फोन केला की मी तू मला जे पैसे दिले ते मी माझ्या आईबाबांना देते त्यांना कर्ज फेडण्यासाठी. अद्वैत म्हणतो की ते पैसे मी तुलाच दिले, मग त्या पैशाचं तू काय करते याच्याशी मला काही घेणे देणे नाही. कला म्हणते की काय, तर अद्वैत म्हणतो की अगं तू मेहनतीने कमावलेले ते पैसे आहेत, त्या पैशांचा मला हिशोब देण्याची गरज नाही ग, त्या पैशावर तुझा हक्क आहे आणि तशी तू स्वतंत्र आहेस. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, ओके thanks, पण तुला हे माहिती असावी म्हणून मी तुला फोन केला. तेव्हा अद्वैत म्हणतो की गुड गुड, आणि कशी जाणार आहेस, नीट जा. कला म्हणते की अरे मी रिक्षाने जाणार आहे आणि ठेवते, चल मला घाई आहे. अद्वैत म्हणतो की ओके ओके, आणि बरोबर छत्री तर घेतलीस ना, नाहीतर भिजशील. तर कला म्हणते की काय रे तू काय माझी काळजी करतोस का? अद्वैत म्हणतो की अगं तू आता माझ्या डिझाईनचे काम करते, मग तू जर आजारी पडले तर मग डिझाईन कशा बनवणार? तर कला म्हणते की ठीक आहे ठेवते. आगाऊ कुठला. आणि कला ही आपली बॅग घेते आणि आपल्या बाबांच्या घरी यायला निघते. त्यानंतर इकडे दिनकर त्या साहेबांना म्हणत असतो की या कर्जाच्या ओझ्याखाली मी दबलेलो आहे, काय बोलू आणि काय करावे ते मला नाही सुचत. मग तुम्ही म्हणता तीच आमच्यासाठी पूर्व दिशा आहे, माझे हे घर आहे आणि विश्वासाने तुम्ही योग्य दर देताना याची मला नक्की विश्वास आहे. सर्व घर तुम्ही नीट व्यवस्थित पाहून घ्या आणि नंतर विचार करून तुम्हाला जो योग्य दर वाटेल तो आम्हाला द्या. फक्त यात आमचे नुकसान होणार होणार नाही याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि त्याच वेळेस कला ही तेथे आलेली असते, रिक्षातून खाली उतरते आणि आतमध्ये येत असते. तर तेवढ्यात तो माणूस म्हणत असतो की दिनकरराव, अहो तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, तुमची आज जी परिस्थिती आहे त्याची मला पूर्ण कल्पना आहे, तुमच्या हात दगडाखाली आहे हे मला कळले, आपले फार जुने संबंध आहे म्हणून मी तुम्हाला मनातील एक गोष्ट सांगतो. आज जर तुमचा मुलगा असता तर तो तुमच्या हाताशी असता, त्याने सहज तुमच्या कर्जाचा डोंगर असा बाजूला केला असता. आणि त्याच वेळेस कला ही दरवाज्यात येते आणि त्या काकांचे सर्व बोलणे ती ऐकते. तेव्हा कला म्हणते की एक मिनिट, फक्त मुलगाच का, मुलगी का नाही? तर सर्वजण वळून कलाकडे पाहू लागतात. त्यानंतर इकडे राहुल रूममध्ये तयार होत असतो आणि रोहिणी दरवाजा वाजवते, आत येऊ का असं विचारते. राहुल म्हणतो की अगं मॉम तू कशाला विचारते, ये ना आतमध्ये. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे आजकाल कुणाचा नेम आ, कोण कशावर ऑब्जेक्शन घेईन काही सांगता येत नाही. राहुल म्हणतो की मॉम अगं तुला माझ्या रूममध्ये येण्यासाठी कोण अडवणार आहेस? आणि रोहिणी त्याला तयार होताना पाहून म्हणते की अरे तू इतका छान तयार झाला, कुठे निघालास का? राहुल म्हणतो की तसे काही नाही, खूप दिवसापासून मी पार्टी एन्जॉय केलेली नाही, बरेच दिवस झाले हॅपनिंग नव्हते आणि खूप बोर झाले होते म्हणून ही पार्टी थ्रो केली. तेव्हा रोहिणी म्हणते की काय रे पार्टी थ्रो केली आणि तूच? तर राहुल म्हणतो की हो ऑफकोर्स. तेव्हा रोहिणी रागाने म्हणते की अरे या पार्टीसाठी पैसे तू कुठून आणणार आहे? तेव्हा राहुल म्हणतो की अगं मॉम, आपण चांदेकर मेन्शनमध्ये राहतो आणि इतक्या पैशांचा विचार आपण कधीपासून करायला लागलो. तो जर विचार करायला लागलो तर आपलं रेप्युटेशन हे खाली जाईल, मग मी तो विचार करतो. अरे रोहिणी म्हणते की आपण फक्त चांदेकर मेन्शनमध्ये राहतो पण चांदेकर नाहीत. आणि काय रे राहुल, तुझे नाव काय की राहुल फडतरे, विसरलास का तू हे सर्व? तेव्हा राहुल म्हणतो की मॉम तू असे बोलते की की, की म्हणजे आजपर्यंत आडनावानेच काही फरक पडला म्हणून, चांदेकर आहोत म्हणून आपल्याकडे पैसे येतात, फडतरे म्हणून नाही. रोहिणीला राग येतो आणि ती राहुलला म्हणते की तुझा हा टाइमपास बंद कर. अरे ती कला काल आली आणि बिझनेसमध्ये घुसली सुद्धा आणि तुला तर बिझनेसमध्ये होल्ड मिळावा म्हणून मी झटते आणि तू फक्त पार्ट्याच करत बस. आणि हे बघ, तू पार्ट्या आणि पॉकेट मनी यामध्ये जर खुश राहणार असेल तर कधी या घराच्या बाहेर जाशील ते तुला कळणार सुद्धा नाहीस. आणि एकदा तू चांदेकर घरातून बाहेर गेला तर तुला कोणीही विचारणार नाही. तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा आजपर्यंत. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे आजपर्यंतची गोष्ट वेगळी होती, तुला सगळी प्रॉपर्टी मिळावी म्हणून मी प्रयत्न करते, हे सर्व तू विसरलास का? तर राहुल म्हणतो की मॉम हे आत्ताच्या आत्ता होणार आहे का? एकतर पार्टीचा इतका छान मूड होता आणि तू तर तो सर्व खराब करून टाकलास आणि आज मी पार्टी केली किंवा नाही केली याने कुणाला फरक पडणार आहे का? So let me enjoy. तर रोहिणी म्हणते की राहुल तुला हे पण काही समजत नाही. आणि तेवढ्यात राहुलच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि राहुल येस येस ब्रो असे म्हणून लगेच तो रोहिणीला म्हणतो की मम्मा तू इतके टेन्शन घेऊ नकोस, मी जातो पार्टी एन्जॉय करून येतो म्हणून राहुल निघून जातो. रोहिणी मात्र खूप भडकलेली असते. त्यानंतर इकडे कला आत येते तर संगीता म्हणते की कला तू आलीस का? तर कला म्हणते की हो, या घराचा व्यवहार नाही होऊ शकत. दिनकर म्हणतो की अगं कला तू अगोदर तर बसून घे. तर कला म्हणते की नाही बाबा, या घरात मोल कसे होऊ शकणार, कारण या घरामध्ये आमच्या प्रत्येक आठवणी आहेत, कोपऱ्या कोपऱ्यात अगदी आठवणी दडलेल्या आहेत, मग त्या सर्व आठवणींचे मोल कसे लावणार, त्यामुळे आम्हाला हे घर विकायचे नाही, तुम्ही येऊ शकता असे त्या दोन काकांना कला उत्तर देते. तेव्हा ते काका म्हणतात की जर तुम्ही हे घर विकणार नाही तर मग पैसे कसे उभे करू शकणार? तेव्हा कला म्हणते की हे पैसे उभे करायला आणि या घराची जबाबदारी घ्यायला मी कला दिन दिनकर खरे सक्षम आहे, आम्हाला हे घर विकायचे नाही, तुम्ही येऊ शकतात. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला बाळा, तुझ्या बाबांनी जो काही विचार कर अगोदर त्याचा तू विचार कर. तेव्हा कला म्हणते की हे बघ आई, मी काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही, प्लीज. आणि ते घर विकत घेणाऱ्या काकांना म्हणते की सॉरी, आम्हाला खरंच हे घर विकायचे नाही, तुम्हाला इथपर्यंत यावे लागले आणि आमचा हा निर्णय फायनल आहे. तेव्हा ते दोन्ही काका हे दिनकरलाच ओरडतात की तुम्ही आमचा वेळ वाया घालवला आणि रागाने ते निघून जातात. तेव्हा कला खुश होते आणि संगीता सुद्धा खुश होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही दिनकर संगीता यांना सांगत असते की आई बाबा, या घराचे कर्ज आपण खरंच फेडणार आहोत आणि जे अद्वैतने तिला तिच्या कमाईचे पैसे दिलेले असतात तर ते पैसे दिनकरच्या हातात देते आणि लग्नानंतरची ही माझी पहिली कमाई आहे असे ती दिनकरला म्हणते. तेव्हा दिनकर म्हणतो की आपण गरीब आहोत परंतु लाचार नाही, पण आपण तिच्याकडून इतके पैसे कशाला घ्यायचे, आपण इतके लाचार व्हायला नको. त्यानंतर इकडे अद्वैत समोर बसलेला असतो, रोहिणीसुद्धा असते आणि कलाने जी सरोजला कॉफी दिलेली असते तर ती कॉफी पिऊन सरोज रागाने उठते आणि ती कॉफी कलाच्या हातामध्ये अशी जोराने ठेवून देते. तर ते सर्व कलाच्या अंगावर म्हणजे हातावर सांडते आणि तिचा हात भाजला जातो. तेव्हा कला जोरात आई असे ओरडते. तर अद्वैत उठतो आणि तिचा हात पाण्याखाली धरतो आणि प्रेमाने तो कलाच्या हातावर फुंकर मारत असतो. तर हे सर्व सरोज मात्र रागाने पाहत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.